नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वाढत्या तापमानात कारले पिकात डावणी भुरी नियंत्रण करून पाण्याचा ताण कसा सहन करताना चांगल्या कळ्यांची संख्या आपल्याला मिळवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. आपला व्हिडिओचा विषय आहे वाढत्या तापमानात पाण्याचा ताण सहन करताना आपल्याला कळी पिवळी पडू न देता भरघोस उत्पादन कसं घेता येईल, त्या संदर्भात आपण या ठिकाणी कळ्यांच्या संख्या बघतोय आणि या शेतकऱ्यासोबत आपण उभे आहोत. गेल्या चार पाच दिवसापूर्वी लाईटचा विषय असेल, मोटरचा विषय असेल, वाढलेल्या तापमानात पाण्याचा ताण पडला तरी देखील प्लॉट व्यवस्थितपणे डेव्हलप आहे. पण अशाच वेळेस कोरडी भुरी ज्याला आपण म्हणतो, पावडरी मिल्डू ज्याला आपण म्हणतो, डावणी मिल्डूपेक्षा पावडरी मिल्डू या तापमानात येऊ शकतो का आणि त्याच्यामुळे आपलं काय नुकसान होऊ शकतं त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
आपलं नाव आम्ही सातपूर योगेश बाळासाहेब बंदावणे,
आपला हा इथं जी शेती आहे,
ब्राह्मणवाडे, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
मी तसं तुमचं तसं जो चांगलं चार पाच वर्षापासून ओळखतो आपल्या याच्या माध्यम ऑनलाईन माध्यमातून.
बर बर
पण मग मागच्या सहा महिन्यापूर्वी एक प्लॉट टमाटा सर्वेक्षण केला होता ऑगस्टमध्ये,
काय वाटलं त्यावेळेस तुम्हाला?
त्यावेळेस चांगलं रिझल्ट आला होता. तो प्लॉट ॲक्च्युली मी लवकर आलो होता, पण तो जास्त पावसामुळे इकडं तो पूर्णपणे पूर्ण खराब झाला.
हां बर
त्याच्यानंतर मी पूर्ण वीस पंचवीस दिवसानंतर नवीन प्लॉट लावला आर्यमानचा. नंतर थोडं वातावरणामुळे पण मग त्याप्रमाणे सुरुवातीला चांगला माल निघाला, ॲव्हरेज बरा निघाला.
काय वाटलं डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन काय वाटलं
नाही, डॉक्टर किसानचं वेळापत्रक निश्चितपणे चांगलं आहे. त्याचे जर शेड्यूल वेळेवरती प्रॉपरपणे यूज जर केलं तर रिझल्ट निश्चितपणे आहे.
तुमचा मोबाईल नंबर देऊ शकता का?
हो, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस ब्याण्णव सत्त्याण्णव सत्तावन्न.
सातपूरचे शेतकरी आहेत, परंतु या ठिकाणी शेती घेऊन आणि शेतीमध्ये प्रगती करण्याचा त्यांचा सातत्याने ध्यास असतो आणि त्याला जोड डॉक्टर किसानची मिळाली, टोमॅटोमध्ये यश आल्यामुळं तुम्ही कारले पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं.
हो.
पण यामध्ये आजही कारलं चांगलं दिसतंय, पण आता तुम्ही मला आल्यावर सांगितलं की पाण्याचा पाच सहा दिवसापूर्वी ताण पडला, तर तो ताण सहन करून आज प्लॉट कसा वाटतो तुम्हाला?
नाही, आजचा प्लॉट चांगला आहे, फक्त थोडंसं नवीन याच्यामध्ये व्हायरससारखं प्रमाण वाढायला नको असं.
वाढायला ते वाढणारच नाही, पण पाण्याचा ताण आता ठीक आहे, कारण शेतकरी काही करू शकत नाही.
हां
लाईट जर दोन दिवस आली नाही किंवा लोड शेडिंग, हां, पण हे सगळं करून आलेलं वेळापत्रक फॉलो करून आज एवढ्या टेम्परेचरमध्ये सक्सेस झाले का नाही तुम्ही?
हां नाही नाही हां नाही, थोडं लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे इकडं, त्याच्यामुळे थोडंसं अडचण येतात. हो, निश्चितपणे झालं आहे.
किती तोडे झाले?
याचा आत्ता चौथा तोडा आहे.
चौथा केला का बाकी?
नाही नाही, उद्या करणार चौथा तोडा.
तिसरा तोड्याला किती माल निघाला?
याला जवळ अर्धा एकरचा प्लॉट आहे, याला अडोतीस कॅरेट निघाले होते.
अडोतीस, वीस गुंठ्यामध्ये.
हो
आता पुढच्या तोड्याला अडोतीस चाळीस पंचेचाळीस निघायला पाहिजे.
हो,
मित्रांनो, म्हणजे एकरी आपल्याला ऐंशी ते नव्वद कॅरेटचं उत्पादन हे तोडायला मिळालं पाहिजे आणि त्यासाठी पाण्याचा ताण सहन करत असताना आपण काय फवारण्या केल्या पाहिजे. ज्यावेळेस तापमान वाढतं, कळ्यांची संख्या कमी मिळते, त्यावेळेस पहिली फवारणी देत असताना टेम्परेचर मेंटेन कसं करता येईल, पाणी एक दोन दिवस आपल्याकडून उशिरा दिलं तरी प्लॉट कसा जिवंत ठेवता येईल, त्यासाठी वरतून फवारणी करायची. एकरी चारशे लिटर पाण्यातून ताक पाच लिटर, गूळ एक किलो, दालचिनी पावडर शंभर ग्रॅम. नीट लक्षात घ्या, पाचशे लिटर पाण्यातून एकरी फवारणी आहे, ताक पाच लिटर, गूळ एक ते दीड किलो, दालचिनी पावडर शंभर ग्रॅम, झिंक दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही दुपारी साडेतीन चार पाचच्या दरम्यान, म्हणजे जसंही ऊन थोडंसं कमी होईल त्यावेळेस ही फवारणी केली गेली पाहिजे. आणि त्याच दरम्यान जसंही पाणी मिळेल त्या ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी एकरी त्या ठिकाणी द्यायचं आहे पाचशे ग्रॅम टचअप, त्याच्यासोबत दोन लिटर ताक, दोन लिटर ताक, पाचशे ग्रॅम टचअप आणि त्याच्यासोबत फक्त दोन किलो एकोणावीस एकोणावीस असं हे एकत्र कॉम्बिनेशन ड्रिपमधून द्यायचं आहे, जेणेकरून फवारणीच्या माध्यमातून डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि करप्याचं नियोजन आपल्याकडून चुकलं तर हे ड्रिपच्या माध्यमातून दिलं गेलेलं जे बुरशीनाशक आहे टचअप, त्याचा फायदा तुम्हाला होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या ज्या कळ्या दिसत आहे तुम्हाला, ह्या ज्या कळ्या दिसत आहे ह्या पिवळ्या पडू द्यायच्या नाही. ह्या ज्या छोट्या छोट्या कळ्या दिसत आहेत ह्या पिवळ्या पडू द्यायच्या नाही, ही कळी वाकडी होऊ द्यायची नाही, हा शेंडा आणि व्हायरस येऊ द्यायचा नाही. हे शेंड्याला निघालेल्या कळ्या, याच्यासाठी आपण काय फवारणी केली पाहिजे कीटकनाशकची. याच्यासाठी कीटकनाशकची फवारणी करत असताना आठ दिवसातून दोन फवारण्या तुम्हाला सांगतो. पहिली फवारणी घेत असताना जर शेंडा असा बारीक निघत असेल, शेंडा बारीक निघतो, एकदम स्ट्रॉंग शेंडा निघाला पाहिजे आणि ह्या कळ्या देखील अशा मिळाल्या पाहिजे, ह्या कळ्या देखील अशा मिळाल्या पाहिजे, अशा कळ्या मिळाल्या पाहिजे, शेंडा चांगला मिळाला पाहिजे. त्यासाठी फवारणी करायची. एकरी प्रमाण आहे, एकरी पाणी चारशे पाचशे सहाशे लिटर जाऊ द्या, एकरी चा पाणी चारशे पाचशे सहाशे लिटर जाऊ द्या, किंवा तुमचा अर्धा एकरचा प्लॉट आहे दोनशे तीनशे लिटर पाणी जाऊ द्या. एकरी प्रमाण आहे इफेकॉनचं तीनशे साठ मिली, अर्धा एकर असेल त्या ठिकाणी तुम्ही नीट लक्षात घ्या एकशे ऐंशी मिली घ्या, पाणी अडीचशे तीनशे लिटर करा. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर फवारणी करायची तुम्हाला. पहिली ताक, गूळ आणि त्याच्यासोबत दालचिनी पावडर आणि झिंकची फवारणी सांगितली. इन्सेक्टिसाईडचा स्प्रे करत असताना इफेकॉन एकरी तीनशे साठ मिली. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे नीट लक्षात घ्या. हा स्प्रे झाला, खालून जमिनीतून सक्षम त्या ठिकाणी टचअप, टचअप हे बुरशीनाशक पाचशे ग्रॅम एकरी, अर्धा एकर असेल अडीचशे ग्रॅम द्या. ताक दोन ते तीन लिटर घ्या खालून देताना आणि दोन किलो एकोणावीस एकोणावीस खालून जमिनीतून देताना. वरतून इफेकॉनचा स्प्रे झाला, दोन तीन दिवस जाऊ द्या. वरतून फवारणी घेत असताना मेगाफॉल चारशे मिली, झिंक शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत नारळ पाणी चारशे ते पाचशे मिली असा एक स्प्रे करा. त्यानंतर परत दोन तीन दिवस जाऊ द्या, कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना अलिका दीडशे मिली, पेगासस शंभर ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम. त्यानंतर जर तुमच्याकडं डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डूचा खूप मोठा प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणी फवारणी करायची. एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, दोनशे लिटरचं प्रमाण आहे. डावनी किंग पाचशे मिली, डावनी किंग सोबत पाचशे मिली डावनी किंग घेताना त्याच्यासोबत चारशे ग्रॅम तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे झेड अठ्ठ्याहत्तर आणि पन्नास ग्रॅम जो चुना आहे, कळीचा चुना, ओला चुना जो तंबाखू बरोबर खातात तो पन्नास ग्रॅम तुम्हाला चुना घ्यायचा आहे आणि ती फवारणी करायची आहे. त्यानंतर ड्रिपमधून तुम्हाला चांगल्या कळ्यांची वाढ होण्यासाठी एकरी एकरी एक लिटर प्लॅटिनम त्याच्यासोबत पाच किलो पंधरा तीस पंधरा देऊन घ्यायचं आहे. बंदावणे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, टोमॅटो पीक आणि तुमचा त्यानंतर कारल्या पिकामध्ये जो अनुभव आला, इतर तुमच्या वयातील जे तरुण शेतकरी आहेत त्यांना काय सल्ला द्याल?
कारले.
चांगलं मार्गदर्शन मिळाल्यावर टेम्परेचर वाढो, अति पाऊस हो, त्यामध्ये शेती सक्सेस होऊ शकते का?
हो, निश्चितपणे होऊ शकते. जर त्याला आपण आपलं आपलं शंभर टक्के योगदान जर दिलं त्या शेड्यूलच्या मध्ये तर निश्चितपणे सक्सेस होऊ शकतो आपण.
म्हणजे आपण कोणाचं तरी मार्गदर्शन घेतो तर त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून ते वेळापत्रक राबवलं पाहिजे आणि ते ते तुम्ही राबवलं, तुम्हाला रिझल्ट मिळाले
हो, आपले आपलं हो, आम्ही राबवलो. हो, आता तरी सध्या तरी बऱ्यापैकी रिझल्ट आहे. कारण की आम्ही आत्तापर्यंत कारले उन्हाळ्यात लावलेलीच नाही, फर्स्ट टाईम लावलेली आहे त्याच्यामुळे.
नक्कीच. तिसरा तोडा तुमचा अडतीस कॅरेटचा मिळाला आहे, चौथा तोडा बाकी आहे. पाण्याचा ताण सहन करून परत प्लॉट एकदा डेव्हलप तुम्ही करतायत, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आहे. असाच प्लॉट तुमचा अजूनही चांगला हो.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, या सगळ्या गोष्टी सांगण्यापाठीमागचं कारण एक आहे की हे दोन हजार पंचवीस वर्ष असं आहे, एप्रिल आणि मे मध्ये खूप मोठं तापमानात वाढ होणार आहे, त्यावेळेस पाण्याची कमतरता जाणवेल आणि त्याच वेळेस बाजारामध्ये भाजीपाल्याचा तुटवडा असेल आणि ते सुवर्ण वर्ष म्हणून त्याची नोंद देखील होणार आहे. मग त्यावेळेस आपला भाजीपाला कसा तग धरून ठेवता येईल, कारला असेल, गिलका असेल, दोडका असेल, इतरही भाजीपाला असेल, त्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करून आपल्याला तिथं सक्सेस कसं मिळवता येईल, त्यासाठी डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला जर प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करायला व्हिडिओ आवडल्यास विसरू नका. धन्यवाद.